चला विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदर 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांचं वाचन व लेखन या गोष्टींचा सराव करून घेतलेला आहे. आता विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा वेगवेगळ्या कृतीमधून 0 ते 9 पर्यंतच्या संख्या कशा ओळखता येतात यांचा देखील सराव करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण नवीन कृती घेणार आहोत. नवीन कृती कशी घ्यायची आहे आपल्याला, तर विद्यार्थ्यांना 0 ते 9 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत यांचे गट करायचे आहेत. विद्यार्थ्यांना वर्गीकरण करता देखील आलं पाहिजे. वर्गीकरण कसे करायचे हे समजलं पाहिजे. मग कशा प्रकारे आपण गट करणार, तर विद्यार्थ्यांना सांगून ठेवायचं आहे की 0 ते 4 पर्यंत असलेल्या संख्यांचा एक गट होतो, 5 ते 9 पर्यंत असलेल्या संख्यांचा एक गट होतो. आता मी विद्यार्थ्यांना सांगते की 0 ते 5 पर्यंतच्या संख्या कशा वेगळ्या काढायच्या. आता आरोही, तुझ्या समोर ही चित्र आहेत, अंक आहेत, ही अंकांची कात्रणं आहेत. तुला आता काय करायचं आहे, 0 पासून ते 5 पर्यंतच्या ज्या 0 पासून 4 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या वेगळ्या काढायच्या आहेत. इथे ठेव 0,
0, 1,
1,
2,
2,
3,
3, 4. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, जी अंक आपण कात्रणं कापून ठेवलेली होती त्या कात्रणांना 0 ते 4 पर्यंतच्या एका गटामध्ये बसवलेला आहे, म्हणजे तो झाला त्यांचा परिवार. आता आरोही बघ, 0, 1, 2, 3 अँड 4 हा काय झालेला एक गट झालेला आहे. आता उरलेल्या संख्या कोणत्या कोणत्या आहेत बरं?
5, 6, 7, 8, 9.
9. अगदी बरोबर. हा वेगळ्या संख्यांचा गट आहे. जर आपण विद्यार्थ्यांना या परिवाराचा किंवा या गटाचा त्यांना ओळख करून दिली आणि त्यांना सांगितलं की या संख्या एका गटामध्ये येतात, त्या संख्यांचा आपण सराव करून घेतला तर विद्यार्थ्यांना त्या संख्या लवकर ओळखता येतील. आता मला आरोही तू सांग, 3 ही संख्या कोणत्या गटामधली आहे? वरच्या 0 ते 4 या परिवारामधली 3 ही संख्या आहे. 8 ही संख्या कोणत्या परिवारामधली आहे? 5 to 9. 5 to 9 पर्यंतच्या गटामधली 8 ही संख्या आहे.
9.
या संख्यांचा आपण जर अशा प्रकारे सराव करून घेतला तर विद्यार्थ्यांना 0 ते 9 पर्यंतच्या संख्या यांचे वाचन करण्यासाठी मदत मिळेल. यानंतर आपण काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना समसंख्या आणि विषम संख्या यांचा देखील सराव करून घ्यायचा आहे. म्हणजे हा देखील एक परिवार आहे, यांचा एक वेगळा गट तयार होतो, म्हणजे विद्यार्थ्यांना त्या संख्यांचे आणखीन दृढीकरण होईल. आता आरोही मी तुला सांगते समसंख्या कोणत्या आणि विषम संख्या कोणत्या. समसंख्यांच्या परिवारामध्ये 0 येतो म्हणजे 0 येतो, 2 येतात, 4 येतात, 6 येतात आणि 8 येतात. समसंख्यांच्या परिवारामध्ये कोणत्या कोणत्या संख्या येतात?
0, 2, 4, 6, 8.
8. आणि उरलेल्या संख्या मग ह्या विषम परिवारामध्ये येतात. विषम परिवारामध्ये कोणत्या कोणत्या संख्या येतात? 1, 3, मोठ्याने म्हण,
5, 7, 9.
9. ओके. समसंख्यांचा परिवार कोणता कोणता आहे?
0, 2, 4, 6, 8.
8. Very good. विषम संख्यांच्या परिवारामध्ये कोण कोण येतात?
1, 3, 5, 7, 9.
Okay, very good. अशा प्रकारे जर आपण विद्यार्थ्यांना या गटाचा, या परिवारांची ओळख करून दिली, त्या परिवारामध्ये कोणत्या कोणत्या संख्या येतात हे जर आपण समजावून सांगितलं आणि त्यांचा सराव घेतला तर विद्यार्थ्यांना 0 ते 9 पर्यंतच्या संख्या समजण्यासाठी मदत मिळेल आणि ते या स्तरामध्ये निपुण होतील. धन्यवाद.